आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ए टी एममधून पैसे काढून फसवणूक केल्याप्रकरणी चारठाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पैसे काढण्यासाठी ए टी एमवर गेलेल्या एकाच्या ए टी एम कार्डची अदलाबदल करत ए टी एममधून पंचवीस हजार रुपये काढून घेऊन फसवणूक करण्यात आली. ही घटना अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी सव्वा दोन वाजेच्या सुमारास देवगाव फाटा येथील ए टी एमवर घडली. या प्रकरणी अनोळखी इसमावर चारठाणा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठ्ठल सुभाषराव घुगे यांनी तक्रार दिली आहे की त्यांच्या पत्नीच्या नावाने असलेल्या ए टी एम कार्ड घेऊन पैसे काढण्यासाठी देवगाव फाटा येथील ए टी एमवर गेले होते. त्यावेळी एका अनोळखी इसमाने विश्वास संपादन करून ए टी एम कार्डची अदलाबदल केली. त्यानंतर फिर्यादीच्या कार्डचा वापर करत पंचवीस हजार रुपये काढून घेतले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर विठ्ठल घुगे यांनी चारठाणा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संविधान हे भारतीयांचा धर्मग्रंथ, विजय वाकोडे यांचे प्रतिपादन. विविध धर्मांना, भाषा, प्रांत, अनेक संस्कृतींना तसेच देशातील साडेसहा हजार जातींना एकत्र जोडण्याचे काम भारतीय संविधानाने केले असून खऱ्या अर्थाने भारतीय संविधान हे भारतीयांचा धर्मग्रंथ आहे, असे प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी परभणी येथील शनिवार बाजार येथून सकाळी दहा वाजता आम्ही तुम्ही सर्वजण या बॅनरखाली भव्य प्रमाणात संविधान जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये एका लहान मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा साकारली होती. त्यासोबत संविधानाची प्रत आणि लेखणी प्रतिरूपी ठेवण्यात आली होती. रॅलीमध्ये अनेकांच्या हातात संविधान जनजागृतीचे विविध घोषणा फलक हे देण्यात आले होते. भारतीय संविधानाचा जयघोष करत ही रॅली शनिवार बाजार येथून शिवाजी चौक मार्गे Gandhi Park, R R tower, station road मार्गे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून स्टेशन रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात या रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीमध्ये बँड पथकावर भारत मातेचे गीत, महाराष्ट्र गीत आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. पुतळा परिसरात रॅली आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर सामूहिक संविधान उद्देशिकाचे वाचन करण्यात आले. रॅली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे प्राध्यापक विठ्ठल कांगणे, सुधीर साळवे, लखन जामकर, आशिष वाकोडे यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
टेनिस व्हॉलीबॉल खेळांची नरसिंह पोखरणी येथे कार्यशाळा संपन्न. परभणी जिल्हा टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने नरसिंह माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पोखरणी येथे टेनिस व्हॉलीबॉल खेळांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी राज्य सचिव गणेश माडवेसर यांनी कार्यशाळेत शालेय साठ मुलामुलींना टेनिस व्हॉलीबॉल खेळांची प्रात्यक्षिके व माहिती दिली. या प्रसंगी गणेश माडवेसर यांनी सांगितले की भारतीय टेनिस व्हॉलीबॉल खेळ हा पुणा येथे डॉक्टर व्यंकटेश वांगवाड यांनी सुरू केला. या खेळांच्या पंचवीस राज्य राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत संपन्न होऊन महाराष्ट्र राज्य संघाने सुवर्णपदक प्राप्त करत आहे. हा खेळ कमी खर्चिक, कमी साहित्य, कमी जागेत खेळण्यात येतो. यामुळे संपूर्ण देशात लोकप्रिय झाला आहे. या खेळातून भरपूर व्यायाम मिळून आरोग्यदायी खेळ आहे. हा खेळ शालेय क्रीडा स्पर्धेत खेळला जातो. केंद्रीय क्रीडा मंत्रालय दिल्ली यांची मान्यता मिळाली आहे. टेनिस व्हॉलीबॉल प्रात्यक्षिके आंतरराष्ट्रीय खेळाडू सिद्धांत दिपणे यांनी खेळाडूंना प्रात्यक्षिके खेळवून दाखवली. नाविन्यपूर्ण खेळातून खेळाडू आनंद व्यक्त केला. या प्रसंगी प्राचार्य पी बी शेळके, प्राध्यापक नागेश कान्हेकर सर, मनीष भाऊ कदम, ज्येष्ठ शिक्षक एन एन पवार, क्रीडा शिक्षक माणिक कदम, प्राध्यापक संजय गजमल, गणेश धोपटे, सुनील गवई यांच्यासह आदींची उपस्थिती होती. जिंतूर वरुड रस्त्यावर ट्रकच्या अपघातात युवकाचा मृत्यू. विटाने भरलेल्या भरधाव ट्रकने उभ्या असलेल्या दुचाकी सवारास धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी सकाळी साडेसात वाजता जिंतूर वरुड रस्त्यावर घडली. जिंतूर तालुक्यातील वरुड येथील वैभव ताठे व लखन ताठे हे दोघे चुलत भाऊ दूध घेऊन येत होते. दरम्यान वैभव ताठे यास शौचास जायचे असल्यामुळे रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून शौचास गेला. यावेळी लखन ताठे हा गाडीवर बसला असताना समोरून येणाऱ्या विटाने भरलेला ट्रक क्रमांक एम एच बारा डी टी बावीस सदुसष्टने भरधाव गाडीवर बसलेल्या लखन ताठे यास समोरून धडक दिली. या धडकेत लखन याच्या डोक्याला जोराचा मार लागून खाली पडल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नागेश आकात यांनी रुग्णवाहिका चालक विजय राठोड यांना सोबत घेऊन घटनास्थळावरून मृतदेह जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. होतकरू तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. संभल मस्जिद घटनेच्या निषेधार्थ सेलू तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. उत्तर प्रदेश राज्यातील संभल येथील जामा मस्जिद घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी दुपारी दोन वाजता सेलू तहसील कार्यालयावर एस डी पी आयच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनात सेलू शहरातील शेकडोच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. धरणे आंदोलन नंतर महामहिम राष्ट्रपती यांना सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले.
दिलेल्या निवेदनावर एस डी पी आयचे सेलू तालुकाध्यक्ष अब्दुल मजीद, मुफ्ती अब्दुल अजीज, आरेफ पटेल, वाजिद भाई, हाफेज अतीक, सय्यद अखिल, हाफेज फहीम यांच्यासह एस डी पी आयच्या कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहे. टिपू सुलतान जयंतीनिमित्त सेलूत हिजामा कॅम्प व गरजूंना अन्नधान्य किटचे वाटप. शेरे हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरातील टिपू सुलतान मित्र मंडळाच्या वतीने आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी सेलू शहरातील हजरत शहाबुद्दीन अवलिया दर्गेत हिजामा कॅम्प व सेलू शहरातील गरजू महिलांना अन्नधान्य किटचे वाटप करून हजरत टिपू सुलतान यांची जयंती साजरा करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, डॉक्टर मुताहिर खान, शेख सोहेल अहमद, परवेज सौदागर, पठाण जावेद खान, सय्यद खदीर यांची प्रमुख उपस्थिती होती. हिजामा कॅम्पमध्ये दोनशेच्या वर नागरिकांनी लाभ घेतला, तर एकसष्ट गरजू महिलांना अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. हिजामा कॅम्प व अन्नधान्य वाटप कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पठाण इरफान खान, शेख आशू, शेख समीर, सय्यद इब्राहिम, शेख साजिद, शेख अबूजर, शेख सद्दाम, शेख अली यांनी परिश्रम घेतले.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. हमारे मुल्क के और अज़ीम शान शख्सियत शेर हिंद महान भारतीय स्वतंत्र सेनानी शहीद हज़रत टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह के यौम पैदाइश के मौके पर आज हमने सेलू शहर के गरीब ज़रीफ़ और ज़ईफ़मंद ज़रूरतमंद लोगों के वास्ते राशन किट का एहतमाम करे थे, जो तकसीम की गई है. अल्हम्दुलिल्लाह सेलू शहर के बहुत से ज़रूरतमंद लोगों का इसमें बहुत फ़ायदा हुआ है. और आज एक पुरानी थेरेपी बोल के जिस्म का एक खलीस खून, जिससे कैंसर बड़ी बीमारियों से शिफा हासिल होती है, ऐसा हिजामा कैंप कपिंग थेरेपी आज इसका इनेकाद किया गया था. अल्हम्दुलिल्लाह इस कैंप के मौके पर दो सौ से ढाई सौ पेशेंट ने अल्हम्दुलिल्लाह इसका फ़ायदा उठाए. बहुत ही अच्छा रिस्पांस रहा और अल्लाह के फजल करम से ये कामयाब और बहुत ही अच्छा प्रोग्राम रहा.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.